टायमिंग आता ते मला जर वाटलं आता बाराचं आहे तुम्ही बाराचं समजून आलो आता दीडचा टायमिंग सांगली ते तुम्ही मेसेज नव्हता बघला ना बघला तो आता इला लागल्या नमस्कार मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आक्रीश भोईर ब्लॉक्समध्ये तर आज आमचे कॉलेजवर आहे अकरावीचा पहिला दिवस म्हणजे अकरावीवाल्यांचा आज पहिला दिवस आहे तर अकरावीवाले स्टुडंट्स आज येणार आहेत आमचे कॉलेजला तर, आम तर पाहू शकता आता हा बघा आपला कॉलेज रामशेठ ठाकूर हायर सेकंडरी विद्यालय खारघर तर आज आमचा आहे अकरा वाजता बोलवले आहे आम्हाला ऑफिसमध्ये ते आम्हाला कामात येतील अकरावीवाल्यांचा स्वागत करण्यासाठी तर आपले भोईर सर पण गेले पाहू शकता तर अकरावी वाल्यांचा कॉलेज आय थिंक एक दोन वाजता एक दोन वाजता ते येतील व्हिजिट देतील आपल्या कॉलेजला आणि आज त्यांचा पहिला दिवस म्हणजे पहिले लेक्चर पण होतील त्यांची मुलाखत पण जावं आपण Meanwhile... तर मित्रांनो आता आले आम्ही समोर कॉलेज समोर पाहू शकता आता चाललो आता कॉलेजच्या आत नाही आपली पोरा पण येतात तर आज जास्ती पब्लिक ना काय माहित पोरा कुठं पोरात ना आईस पाहू शकता एकदम कॉलेजला अकरावी वाल्यांसाठी सजवले पेंटिंग बेंटिंग केले फुल गेले उद्या तर मित्रांनो आपल्याला भेटले संचितचा भाऊस पाहू शकता अरे आवरे लवकर काय आले तू बाबा आता तू करशील टायमिंग किती एक तर चा ना टायमिंग आता तर मला वाटलं आता बाराचा आहे तुम्ही बाराचा समजून आलो दीडचा सा टायमिंग सांगली ते बघला ना बघला ना दादा माझ्याची मेसेज आहे ती डिलीट झाली मेसेज कला डिलीट करायचा आता आता इथंच बसणार आहे तुला कॅन्टीन मध्ये आता कॉलेजचे खालती इथं अकरावीची मुलं येतात मीनवाय Meanwhile... तर गाई आता अकरावीचा कॉलेज तुम्ही पाहू शकता तुम्ही खूप गर्दी झाले सगळी अकरावी वाली मित्र आहेत आपली क्लास कुठला क्लास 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 इलेव्हन इलेव्हन सायन्स कॉमर्स कॉमर्स बस मग काय झालं आज आज काय नाही यायला इंग्लिश बोलत होते काय समजा नाही बस असते असते समजेल ना मग समजेल मग बस चला हो मुला धाम धाम काय बोलतो मग काय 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 झालं तुमचा तुमचा काय ओरिएंटेशन होता नागलं <laughs> तर तू काय बोलत काय झालं आज कॉलेज मध्ये मजा आली असं आहे भारी होता ओरिएंटेशन लाटाला आला नाही कंटाळ आली ते शाळेचं सगळे इन्फॉर्मेशन सांग काय काय झालं काय काय मग तू सायन्स का कॉमर्स कॉमर्स ए बी भी भारी का मग अशी चांगली प्रगती होती तुमची चला कसं वाटतं तुम्हाला आपला पण असंच झालता ना अकरावीचं ओरिएंटेशन मला वाटतं बरं वाटतं चांगला कार्यक्रम चांगला होता मग आता तुम्ही स्पोर्ट्स मध्ये पण जिंकले बोलते मेडल तू पण मी येतो काय आता स्पोर्ट्स मध्ये रेस्लिंग ट्वेंटी एट ला का मग मी पण येतो चल तर चला काहीच चाललो मी घरी तर आजचा झाला दिवस आपले अकरावीचा पहिला दिवस होता तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये